शुभ सकाळ सर्वांना. आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आणि आजच्या व्लॉगची सुरुवात महालक्ष्मीच्या दर्शनाने करू. आणि मग आता माझी पूजा वगैरे सर्व मांडून झाली आहे, देवपूजा माझी झालेली आहे आणि घरातले बरेचसे कामं झालेले आहेत. आणि माझं फक्त आता पोथी वाचन राहिलं आहे, त्यानंतर मला रणवीरला आणायला जायचं आहे. आणि आज आमच्या समाजाची बचत गटाची मीटिंग आहे, तिकडं पण मला जायचं आहे. त्यानिमित्ताने माझ्या जावा पण मला भेटतील. आणि आज म्हटलं आजची सुरुवात महालक्ष्मीच्या दर्शनाने करू. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता अजून माझं वाचन राहिलेलं आहे, फक्त वाचन करून अजून थोडेसे कामं उरकून आणि मी रणवीरला आणायला जाणार आहे. राहिला हां हां कोपरगाववरून बोलतोय ते.
कोपरगावून बोलतोय ते पण सांग.
आमची ना बचत गटाची मीटिंग अशी जबरदस्त झाली आणि आता हुरडा पार्टीचं प्लॅन चाललंय, त्याचा फोटो काढायला उभे राहिले. चहा पण पिऊन झालाय आमचा. पण ह्या आमच्या शान आणि रणवीरने माझा फोन स्विच ऑफ केल्यामुळं मला बाकीचे व्हिडिओ काढता आले नाही. आणि हा करा शोभाताई फोन करा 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 बोला बोला.
करू का
हा हिला शिकवते मी.
फोन? करण्यापासून आमचं हुरडा पार्टीचं नियोजन चाललंय.
स्पीकर ऑन कर ना, स्पीकर ऑन कर ना. हा हुरडा पार्टीचं नियोजन चाललंय आमचं जावा जावांचं.
काय नाव त्यांचं ताई? त्यांचं नाव काय सांगितलं होतं? आदित्य. नाही ना.
अगत्य अगत्य
अगं त्या बाबाचं नाव
काय माहिती प्रेमराज का कोणता राजा होता. <laughs> हे जाऊ दे, तू अगत्य रिसॉर्ट विचार फक्त. एवढे नावं जर लक्षात ठेवले मग तर झालं. अशी मज्जा करतो आम्ही जावा जावा भेटल्यावर. फोन उचलत नाही पण आम्हाला परत फोन करायचाच आहे ना, आम्हाला फिरायला जायचंच आहे.
जसं आम्ही आता चाललोय लगेच, आम्ही आता लगेच निघालोय, म्हणजे आम्ही थोडा पण वेळ दम नाही धरत आहे आता.
हा हे काय की बघा मांडी घालूनच बसून घेतो.
आम्हाला लगेच बुकिंग आहे आमचं वाला आता.
बुकिंगच करायचं. हा चालू द्या चालू द्या,
इकडे इकडे झेंड्यावर बसायचंय.
संपणारच नाही, गप्पच संपायच्या नाही आमच्या.
चलो.
चला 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 निघा.
अच्छा, चलते हैं.
हा बोल ना. हा मग तुला नेणार आहे ना ट्रिपला, म्हणून तू सुट्टी बघितली ना. बघितला का शहाणा?
येणार आहे का रणवीर तू?
मग हुरडा पार्टीचं नियोजन
बोलली कधी?
अजून समजा ना. घरातून खालच्या घरात आलो, नंतर इकडच्या घरात गेलो, आता रोडवर चालू आहे.
ए जया, तू welcome. शोच आहे
हुरडा पार्टीचं नियोजनच संपत नाहीये.
तुम्हाला काय टेरेसवर पाहिजे का गार्डन मध्ये पाहिजे का हॉलमध्ये पाहिजे, काय पाहिजे नेमकं हुरडा पार्टी?
काय हुरडा पार्टी का? कुठं तुम्ही जिथं द्याल तिथं
वरती याच्यावर टेरेसवर.
या गच्चीवर.
ऑप्शन इथं आता गार्डन मध्ये पाहिजे का हॉलमध्ये पाहिजे का टेरेसवर पाहिजे?
हा, आणि मग तुम्हीच साफ करा, तुम्हीच तिथं बसा. कवाय.
जेवढ्या जेवढ्या भक्कम सगळ्या
तुम्हाला कुठं लागत जागी सांगा त्याला.
हा
तो म्हणतो गार्डन मध्ये लागत का वर लागत का हॉल मध्ये?
हा ओ हुरडा खाऊ घालणारे घेऊन या लवकर मनोज पटकन. हा आम्ही येणार शंभर टक्के. आमच्या आमच्या पद्धतीने आम्हाला जिथं बसायचं तिथं बसू आम्ही.
हे चल येऊ.
परी कशी टी व्ही लावती बघितलं का? ही इतकी उद्योगी आहे ना. मी मला गावातून यायला चार वाजले आणि त्याच्यानंतर मी आल्या आल्या पहिले स्वयंपाकाला लागले, कारण यांना लवकर भूक लागते म्हणून मी स्वयंपाक वगैरे केला, नैवेद्य दाखवला, आरती झाली माझी. आणि या मॅडम बघितल्या का, इतका पसारा काढलेला होता किचनमध्ये तर बस कधी. आणि फॅन आमचा चालू आहे कारण खूप गरम होतंय. परी नको उद्योग करू अगं, कशाला अगं घातलं तोंडात, सारखं काही ना काही तोंडात घालती. बाबांबरोबर मस्ती करते, बाबा लपले तिचे इकडच्या साईडला आणि ती मस्ती करते बाबांसोबत. हा चालली पळत, ही अशीच आहे मस्तीखोर. बघितलं कसा टिक्का लावलाय छान छान. टी व्ही लावून आली. हा बस तिथं बसा. हे बघा आता, बघा मॅडम बघा आता. हम्म, आता टेकून बसल, मग टी व्ही लावल. हां कसं कळतं ना, तिकडनं बटणं चालू करायचे आणि मग हा बसा बसा टेकून बसा नीट व्यवस्थित. झालं का चालू? काय करते? नाही झाला? काय करते परी तू? हा अगं ते बटणं नको दाबू. अय हुशार, ते बटणं दाबू नको. थंडी तर जशी काय गायबच झाली आहे आणि इतकं गरम होतंय दोन तीन दिवसापासून तर बस कधी. परू ए परू, बाप्पा कसं केलं? तोंडात नको घालू गंधी. हा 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 लागली पळायला, पळाली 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 पळाली. कशी बाबांसोबत लपाछपी खेळते बघितलं का, कशी बघती वाकून. तिला तिच्या बाबांना लपाछपी खेळायला खूप आवडतं. परी घेऊ नको ते बाळा, जा बाबांसोबत खेळ जा जा. बाबा कशी करता, भाऊ कशी करता, कुठे गेले बाबा? शोध बरं, शोध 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 लवकर, शोध शोध. अयो कशी वाकून बघती, लय शान. चालली यांची मस्ती मस्त पैकी. राणा भोकर परीला. हे कुठे गेले बाबा? शोध बरं, शोध बरं पटकन, शोध लवकर, शोध. कुठे बरं बाबा?
दोघं पण बाबांसोबत खूप मस्ती करत असतात. आम्ही इथं आलो की यांच्याबरोबरच खेळण्यात वेळ बऱ्यापैकी निघून जातो. हां, बाबांना आज नेमकं जायचं होतं <laughs> वस्तीवर, पण मला यायला लेट झालं आणि डबा झाला नाही, त्याच्यामुळे आज यांना इथंच थांबून घेतलं. हां हां <laughs> नातवंडांसोबत मस्ती करायची मजाच वेगळी असते, आहे की नाही? हं? राणा बसला पाठीवर बघ शत ए परी बघ, हे बघ दादा कसा मस्ती करतो बघ बाबांसोबत. हां, अय्यो तो रिमोट तुटला तुटला, तुटल ना तो. हे बघ हे बघ दादा बघ कसं मस्ती करतो बघ बाबांसोबत, घोडा घोडा करतो बघ. परी कुठे?
अगं बाबा बाबा, अगं पुढे घ्या ना, पुढे घ्या ना बाबा.
तुकडुक तुकडुक घोडोबा.
अय पुढे घ्या ना.
बाबाच्या पाठीवर बसले म्हणे पुढे घ्या. अय पडू.
अगं अगं हात सोडू नको.
बाबांसोबत मजा. धर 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 बाबांना पक्क धर परी.
मी धरलेलं पण.
अ, हे अशी मस्ती करतात रोजच.
अरे हा.
आता घोडा घोडा खेळून झालं, आता काहीतरी आपलं फेकायचं आपलं. फेका बाबांकडे फेका.
दे मागे.
तू खेळ राणा, बॉल बॉल फेक बाबांकडे. हा माग सरक.
मागे.
हा खेळा खेळा. <laughs> कॅच कर राणा. हा फेक. ओके, व्यवस्थित फेकायचं उंचावरनं. ताकद लाव जोरात. हा आता हिला खेळायचं, लय शानी ही. <laughs> तू बाबांकडे फेक. हा हा घे परी. ओके, वा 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 वा. फेक दादाकडं, दादाकडं फेक, दादाकडं. अरे असं नको फेकू, शांततेत फेक. हा धर परी. हा दे दादाकडे दे आता, दादाकडे फेक परी, फेक दादाकडं.
हम्म. हम्म. ए जाय जाय.
ए जाय ना. <laughs>
दे इकडे.
काहीतरी बडबड करते बरं का ती.
हा, तेव्हाच येत नव्हतं माझ्याकडं.
लागलं ना तिला. हा, आता मारून घेईल त्याला चांगलं धपाधप.
ते थांब नाही, बस तिथं.
ए नको रे, असं नाही करायचं बाळा, छोटी ती.
दे दादाकडे आता.
दे दादाकडे, दे दे दादाकडे, दे परू. काय <laughs> लाजलं, लाजत होत लय भारी. अगं बाई, अगं बाई, अरे देवा, अरे देवा, कुठं बॉल फेकला याने. अरे देवा देवा, काय करावा
आता काय करायचं?
आता, काय करायचं बाई. बाई लागले गोल गोल फिरायला आता. मस्ती मस्ती नुसती. झालं, बसले टेबलवर जाऊन. देवा काय करावं. महाराजे बसले टेबलवर. महाराणी नाही ती, महाराजा आहे तो. डेंजर आहे ती, डेंजर. तोंड तर बघ तिचं, सगळं गोळा करून करून घेतीये.
लागलं पाहिजे डोक्यावर.
यांची मस्ती अजूनही चालू आहे बरं का. मग कशी बाबांना उठवतायत पाहिलं का? असं एक हात धरून उठवती का परी? अं, जोरात ताकद लावून उठव बाबांना. यांच्या मस्त्या संपतच नाही, कायम असंच आहे. <laughs> रोजच्या मस्त्या असतात या. <laughs> तुम्ही तिकडे नेमकी कामात असते त्याच्यामुळं <laughs> मी इतके व्हिडिओ काढू शकत नाही. <laughs> कशी उठवती परी आणि राणा. <laughs> आणि आता वाजलेत रात्रीचे सव्वा दहा. आज दिवसभर खूप मजा केली जावांसोबत आणि खूप खूपच छान मजेत असा दिवस गेला. तसा माझा रोजचा दिवस मजेतच जात असतो. आणि अजून आता इथं आता मस्ती चालू आहे. आणि माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि <laughs> भेटू परत अशाच मस्ती भऱ्या ब्लॉगमध्ये. माझा ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय.